पावसामुळे शेलू बाजार व परिसरातील व्यावसायिक व बँक, दुकान, घरातील चारी भागातून पाणी घुसून मोठी हानी. मंगरूळपीर तालुक्यातून आजच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे व गोडाऊनचे मोठे नुकसान. शेतकरी. शेलू बाजार, रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोज रविवार रोजी दुपारी संध्याकाळपर्यंत सतत मुसळधार. शेलू बाजार परिसरात हाय स्पीड पाण्याची तीव्रता असून मोठ्या प्रमाणात घरातील पाणी घुसून मोठी हानी व तसेच मुख्य चौकात सेंट्रल स्टेट बँक, तिरुपती प्लायवूड दुकानात व तिरुपती कृषी सेवा केंद्र व अनेक गोडाऊनमध्ये पाणी घुसून नुकसान झाले आणि दुकान व घरात, हॉटेल्स, कारंजा रोड आणि गुरुदेवनगर अकोला रोड या भागात चक्क पाऊस घरातून नाल्या वाहत गेल्या व अनेक भागातून आजच्या पावसामुळे अनेकांचे मोठे नुकसान झाले आहे. लाखोंची हानी. या पावसामुळे शेलू बाजार परिसरात अतिजलद पावसाने मोठे नुकसान झाले असून सर्वांच्या पदरी निराशा आली. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे, अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून वार्ता कळवण्यात आली की पाण्याची दाट पुढेही शक्यता असल्याकारणामुळे प्रत्येकाने पाण्याची तीव्रता लक्षात घेता जबाबदारी घ्यावी व पाण्यापासून सावधान राहण्याची सूचना ग्रामपंचायत शेलू बाजारच्या वतीने देण्यात आली. या पावसाने शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसानीची जबाबदारी शासनाने त्वरित घेण्यात यावी आणि शेतकरी वर्गामध्ये चिंतेची वार्ता पसरली असून या बाबीकडे शेती, व्यावसायिक व घरातील अनेक नुकसानीची हानी झाली असून या बाबीकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन सर्वांचे आसू पुसण्याची वेळ आज आली आहे. तरी सर्वांचे लक्ष शासनाकडे लागून आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.